नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता पाचवी पाठ क्रमांक 27 महर्षी विठ्ठल रामजी शिंदे या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला अ आहे, विठ्ठलचा जन्म कोठे झाला? उत्तर आहे, विठ्ठलचा जन्म जमखंडी गावी झाला. आ, विठ्ठल कोणकोणते खेळ खेळत असे? उत्तर आहे, विठ्ठल हू तू तू, खो खो, सूर पारंब्या हे खेळ खेळत असे. पुढचा प्रश्न ई आहे, विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गरिबांना कोणती मदत केली? उत्तर आहे, विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गरिबांना मक्याचे दाणे वाटले. पुढचा प्रश्न ई आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर कोणते कार्य केले? उत्तर आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर समाज सुधारणेचे कार्य केले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, योग्य पर्यायापुढे बरोबर अशी खूण करा. 1, गोरगरीब लोक विठ्ठलला आशीर्वाद देत असत कारण पहिला ऑप्शन अ आहे, तो वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत असे आणि दुसरा ऑप्शन आ आहे, तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे. तर आपल्याला अ आणि आ या दोन पर्यायापैकी योग्य पर्याय समोर खूण करायची आहे, बरोबर अशी खूण करायची आहे. तर याचं योग्य उत्तर आहे, तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे. पुढचा प्रश्न आहे, जेवताना एके दिवशी भिकारी दारी आला तेव्हा ऑप्शन अ, पहिला ऑप्शन अ आहे, विठ्ठलने जेवणाचे ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिले आणि दुसरा ऑप्शन आ आहे, भुकेलेल्या माणसाला निघून जायला सांगितले.
तर ह्यातला योग्य पर्याय आहे अ, विठ्ठलने जेवणाचे ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ जन्म, जन्मचे विरुद्धार्थी शब्द आहे मृत्यू. आ आवड, आवडचे विरुद्धार्थी शब्द आहे नावड. ई दानशूर, दानशूरचे विरुद्धार्थी शब्द आहे कंजूस. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, कंसात दिलेल्या शब्दांचे विरुद्ध अर्थ असलेले शब्द वापरून खालील वाक्ये पूर्ण करा. अ डोंगर पर्वतापेक्षा डॉट डॉट आहे. तर आपल्याला कंसात जो शब्द दिला आहे त्या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. तर मोठा चा विरुद्धार्थी शब्द आहे लहान. डोंगर पर्वतापेक्षा लहान आहे. दुसरा आहे आ, हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप डॉट डॉट झाला. कंसात कुठला शब्द दिला आहे? दुःख. तर दुःखाचे विरुद्धार्थी शब्द आहे आनंद. हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप आनंद झाला. ई आहे ससा हा प्राणी डॉट डॉट असतो. कंसात आहे धीट. धीटचे विरुद्धार्थी शब्द आहे भित्रा. ससा हा प्राणी भित्रा असतो. पुढचा आहे राजूला डॉट डॉट कपडे आवडत नाही. सैल. सैलचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? घट्ट. राजूला घट्ट कपडे आवडत नाही. उ वीणा डॉट डॉट चालते. भरभर. भरभरचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? हळूहळू. वीणा हळूहळू चालते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6, तुमच्या परिसरात एखादी दानशूर व्यक्ती राहते का? ती व्यक्ती संकटाच्या वेळी इतरांना कोणती मदत करते याची माहिती मिळवा व वर्गात सांगा. तर आपल्याला तुमच्या परिसरात एखादी दानशूर व्यक्ती राहते का, म्हणजे राहत असेल तर ती व्यक्ती संकटाच्या वेळी इतरांना कोणती मदत करते आणि कशी मदत करते याची माहिती मिळवायची आहे आणि आपल्याला वर्गात सांगायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर लिहिता येईल. उत्तर आहे, आमच्या परिसरात राहणारे मोतीलाल सेठ खूप दानशूर आहेत. कोरोना काळात लॉकडाऊनमध्ये त्यांनी गरिबांच्या घरी राशन पाठवले. दरवर्षी ते गरीब मुलांना वह्या पुस्तके वाटतात. पाठाचे प्रश्न आणि उत्तरे इथेच संपलेले आहेत. प्रश्न आणि उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.